नवीन वर्ष दोन हजार चोवीस सुरू होत आहे. येणारं नवीन वर्ष आपल्यासाठी सुखसमृद्धी घेऊन येवो असं प्रत्येकाला वाटतं, परंतु व्यक्तीच्या जीवनावर ग्रहांचा प्रभाव असतो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या हालचालीचा प्रत्येक व्यक्तीच्या जीवनावर प्रभाव पडत असतो. त्यानुसार येणारं दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्यासाठी कसं असेल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाराही राशींचं वार्षिक राशी भविष्य सांगणार आहे, त्याचबरोबर काही उपायसुद्धा सुचवणार आहे. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे प्रत्येकाला आपली रास काय म्हणते ते समजेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. बारा राशींमधली पहिली रास म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांना हे वर्ष आर्थिकदृष्ट्या खूप चांगलं जाईल. या वर्षात रखडलेली कामं मार्गी लागतील. पंधरा फेब्रुवारी ते पंधरा जून हा काळ कोणत्याही रिअल इस्टेटमध्ये गुंतवणुकीसाठी शुभ आहे. चोवीस ऑक्टोबर नंतर अचानक कोणत्याही मोठ्या कामावर काहीच निर्णय होणार नाही. धनु किंवा मीन राशीची व्यक्ती तुमचा व्यवसाय भागीदार होईल आणि तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये यश मिळेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे वर्ष तुम्हाला संमिश्र स्वरूपाचे राहील. मंगळ ग्रहाच्या प्रभावामुळे तुम्हाला रक्तासंबंधी किंवा पोटाचे विकार होऊ शकतात. रक्तदाब आणि हृदयाच्या रुग्णांनी विशेष खबरदारी घेतली पाहिजे. उपाय काय आहे त्यावर ते सांगते. ज्यांना रक्तदाबाचा किंवा हृदयाच्या संबंधित काही प्रॉब्लेम आहे किंवा काही आजार आहे तर अशा व्यक्तींनी संपूर्ण वर्षभर हनुमानजींची पूजा करत राहा. हनुमानजींची पूजा तुम्ही मंगळवारी किंवा शनिवारी करू शकता आणि त्यांची पूजा करायला जर तुम्ही मंदिरात गेलात तर तुम्ही प्रत्येक मंगळवारी किंवा शनिवारी त्यांना मसूर, गूळ आणि गहू दान करू शकता. म्हणजे तिथे तुम्हाला ते दान स्वरूपात क-, सुद्धा करता येईल. तिथे वाहता येत असेल तर तुम्ही वाहू सुद्धा शकता. स्त्रिया हनुमानजींच्या मंदिरात जाऊ शकत नाही, पण त्यांनी त्यांच्या घरातल्या पुरुषांजवळ हे साहित्य दिलं तरीसुद्धा चालेल. शिक्षण आणि करिअरच्या दृष्टिकोनातून हे वर्ष अनुकूल असेल. यावर्षी परदेश दौरा होऊ शकतो. तंत्रज्ञान आणि व्यवस्थापनाशी संबंधित विद्यार्थ्यांना नवीन संधी मिळतील. त्याचबरोबर नोकरीमध्ये सुद्धा प्रगती होईल, प्रमोशन होईल, तुमची कीर्ती आणि प्रतिष्ठा वाढेल. ज्यांची रास मेष आहे अशा विद्यार्थ्यांनी संपूर्ण वर्षभर श्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं तर त्यांना चांगला लाभ होऊ शकतो. वैवाहिक जीवनाबद्दल सांगते. हे वर्ष वैवाहिक जीवनासाठी अनुकूल राहील. जोडीदारावरचं प्रेम मजबूत होईल आणि जे विवाहित नाहीत म्हणजे अविवाहितांचे लग्न यावर्षी नक्कीच होईल. ज्यांना वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी येत आहे म्हणजे लग्न जमत नाही किंवा लग्न झालेलं असूनसुद्धा त्यांचं वैवाहिक जीवन चांगलं नाहीये, तर अशा मेष राशीच्या प्रत्येक व्यक्तीने भगवान शिवशंकरांची उपासना करायची आहे.
यानंतरची दुसरी रास म्हणजे वृषभ रास. आर्थिक दृष्टिकोनातून हे वर्ष तुमच्यासाठी खूप शुभ राहील. या वर्षात धनलाभ होईल. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली कामं मार्गी लागतील. घर बांधणीशी संबंधित कामंसुद्धा पूर्ण होतील. या वर्षात जमीन, फ्लॅट, सोन्याचे किंवा हिऱ्याचे दागिने खरेदी करण्याचा योग आहे. मकर किंवा कुंभ राशीच्या व्यक्तीशी नवीन व्यावसायिक करार तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. आता वृषभ राशीच्या आरोग्यासंबंधित माहिती जाणून घेऊया. हे वर्ष आरोग्याची चिंता वाढवणारं आहे. पंधरा मार्च ते पंधरा एप्रिल आणि पुन्हा सप्टेंबरमध्ये डोळ्यांशी संबंधित समस्या निर्माण होऊ शकतात. ऑक्टोबरनंतर आरोग्य चांगलं राहील. शुक्र तुम्हाला लघवीशी संबंधित समस्या निर्माण करू शकतो. हृदयरोग्यांनी ऑगस्ट ते ऑक्टोबर या काळामध्ये काळजी घ्यावी. यासाठी तुम्ही उपाय काय करू शकता, म्हणजे ज्यांची रास वृषभ आहे त्यांनी आरोग्याच्या संबंधित काही समस्या तुम्हाला उद्भवल्या तर तुम्ही दानधर्म करू शकता. म्हणजे ज्यांना खरंच अन्नाची गरज आहे असे काही पदार्थ तुम्ही नक्कीच दान करू शकता. म्हणजे असं काही नाही की तुम्हाला आरोग्याच्या संबंधित समस्या उद्भवल्या आणि त्यानंतर तुम्हाला दानधर्म करायचा आहे, तर असं अजिबात नाही. तुम्हाला ज्या ज्या वेळेस शक्य होईल त्या त्या वेळेस तुम्ही ते करू शकता, जेणेकरून तुम्हाला आरोग्याच्या संबंधित ज्या काही समस्या तयार होतील त्यावर लवकर आराम मिळेल. यानंतर शिक्षणाच्या संबंधित सांगते. विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये आणि स्पर्धेमध्ये यश मिळेल. नोकरी करणाऱ्यांची नोकरीमध्ये प्रगती होईल. सप्टेंबर महिन्यानंतर नोकरीत पदोन्नती होईल. परदेश प्रवास संभवतो. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. राजकारणाशी संबंधित व्यक्तींना हे वर्ष लाभदायक ठरेल. तुम्हाला नवीन पद मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर तुमची सामाजिक आणि राजकीय प्रतिष्ठा वाढेल. तर जे शिक्षणाशी संबंधित आहेत किंवा ज्यांचा राजकारणाशी संबंधित आहे आणि ज्यांची रास वृषभ आहे अशा सर्व व्यक्तींनी भगवान शिवशंकरांची आराधना करायची आहे. वर्षभर दर शुक्रवारी त्यांनी चपातीमधून किंवा गव्हाच्या पिठामधून गूळ गाईला खाऊ घालायचा आहे. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावत जायचा आहे. यानंतरची तिसरी रास आहे मिथुन रास. यावर्षी देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा राहील. तुम्ही नवीन व्यावसायिक प्रकल्पावर काम कराल. वृषभ किंवा तूळ राशीचा नवीन व्यावसायिक तुमच्यासाठी भागीदार ठरेल आणि त्याच्याकडून तुम्हाला लाभसुद्धा होईल. गृहसंबंधी कामं पूर्ण होतील. यासह सोनं आणि हिऱ्याचे दागिने तुम्ही खरेदी करण्याची शक्यता आहे. ऑक्टोबरमध्ये नवीन मालमत्ता खरेदीचे योग आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर हे महिने तुमच्यासाठी खर्च वाढवणारे ठरतील. शेअर बाजारापेक्षा रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करणं तुमच्यासाठी हिताचं आहे. तुमच्या आयुष्याच्या जोडीदारासोबत तुम्ही एक दूरचा प्रवास करू शकाल. म्हणजे आपण ट्रिपला वगैरे जातो किंवा एखादा लांबचा प्रवास तुमच्या स्वप्नात आहे किंवा तुम्ही असं ठरवलेलं आहे की तुम्हाला कधी का होईना ते जायचं आहे, तर यावर्षी नक्कीच तुमचा दूरचा प्रवास होऊ शकतो. आरोग्याच्या संबंधित मिथुन रास काय म्हणते ते जाणून घेऊया. तर आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचं राहू शकतं. विशेषतः ऑगस्ट, ऑक्टोबर आणि पंधरा नोव्हेंबरपर्यंत त्वचारोग आणि श्वसनाचे आजार होण्याची शक्यता राहील. तुमच्या जीवनसाथीला हाडाशी संबंधित आजार होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही चिंतेत राहाल. तर यासाठी तुम्ही उपाय काय करू शकता? गाईला हिरवा चारा खाऊ घाला. तुम्ही गोशाळेत जाऊ शकता. तुम्ही शेतकरी असाल तर घरच्या गायींची सुद्धा सेवा करू शकता किंवा तुम्ही कुठेही जर गेलात, तुम्हाला तुमच्या आसपास कुठे गायी दिसल्या तर त्यांनासुद्धा तुम्ही चारा पाणी किंवा गायींना नक्की आपण काय अन्न खाऊ घालू शकतो तर त्या माध्यमातून तुम्ही गायीची सेवा करू शकता. शिक्षणासंबंधित मिथुन रास काय म्हणते तर ते बघूया. यावर्षी तुम्हाला शिक्षण आणि स्पर्धेमध्ये यश मिळेल. नवीन संधी मिळाल्याने तुमचे मन प्रसन्न राहील. कोर्ट, लेखन, पत्रकारिता या क्षेत्राशी संबंधित लोकांना फायदा होईल. ऑक्टोबरनंतर नोकरीमध्ये अचानक मोठे पद किंवा बढती मिळण्याची शक्यता आहे. तुमचा परदेश प्रवाससुद्धा होऊ शकतो. तर उपाय काय आहे? जे विद्यार्थी आहेत किंवा ज्यांचा शिक्षणाशी संबंधित आहे यांच्यासाठी किंवा ज्यांचा पत्रकारितेशी संबंध आहे, तर अशा सर्व व्यक्तींनी पूर्ण वर्षभर दर सोमवारी भगवान शिवशंकरांना रुद्राभिषेक करायचा आहे. यामुळे तुमच्या आरोग्याला सुद्धा फायदा होईल. यानंतरची पुढची रास आहे कर्क रास. नवीन वर्ष तुमची सगळी स्वप्न पूर्ण करणारे आहे. नव्या वर्षात तुम्हाला सुरुवातीचे दोन महिने थोडासा संघर्ष करावा लागेल. यावर्षी अनेक आर्थिक भरभराटीच्या संधीचे तुम्हाला योग आहेत. आर्थिक लाभासोबत तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढवणाऱ्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहे. सासरच्या मंडळींच्या सहकार्यामुळे अनेक मोठी कामं मार्गी लागतील. संपत्तीच्या बाबतीत काही गोष्टींमध्ये बदल होईल. घरातल्या कामांमध्ये तुम्हाला यश मिळेल. आरोग्याच्या बाबतीत कर्क रास काय म्हणते ते बघूया. आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष काहीसं त्रासदायक ठरू शकतं. थंडीमुळे होणारे आजार आणि श्वासाचे विकार डोके वर काढू शकतात. मोती धारण करणं तुमच्यासाठी योग्य ठरेल. आता ज्यांना आरोग्याच्या समस्या उद्भवतील असा अंदाज आहे किंवा ज्यांना त्या होतील तर त्यांनी उपाय काय करायचा आहे? भगवान शिवशंकरांची उपासना करायची आहे. चांगला मुहूर्त आणि शंकराचे एखादे ठिकाण बघून तुम्ही रुद्राभिषेक दर सोमवारी करू शकता किंवा मग ज्या ज्या वेळेस तुम्हाला शक्य होईल एखाद्या मंदिरात वगैरे जाऊन तर तिथे सुद्धा तुम्ही तो करू शकता. यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहील. वैवाहिक जीवनाबाबत कर्करास काय म्हणते ते बघूया. वैवाहिक जीवनामध्ये चढउतार येतील. लग्न न झालेल्यांसाठी यावर्षी विवाहाचा योग नक्की आहे, शंभर टक्के आहे. तरुण तरुणी प्रेमाच्या बाबतीत जास्त संवेदनशील आणि भावूक होण्याची शक्यता आहे. ज्या व्यक्तीवर तुम्ही प्रेम करता त्यांच्या बोलण्यामुळे तुम्हाला त्रास होईल. या राशीचा स्वामी चंद्र आहे. तुम्ही यावर्षी एक चांगले प्रेमी आहात हे सिद्ध होईल.
त्याचबरोबर तुमचा धार्मिक यात्रांचा सुद्धा योग आहे. आध्यात्मिक उत्कर्ष होईल. धार्मिक गुरूंचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल. अपत्यांना मिळालेल्या यशामुळे तुमचा आनंद वाढेल. ऑक्टोबरमध्ये तुमच्या पार्टनरला आरोग्याच्या समस्या जाणवू शकतात, त्यासाठी तुम्ही आत्ताच सावध राहिलेलं बरं. भावाची मदत मिळू शकते. त्याचबरोबर मित्रांचे सहकार्यसुद्धा तुम्हाला मिळेल. सप्टेंबर ते ऑक्टोबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये अनेक वेळा प्रवासाचे योग तुमच्यासाठी आहे, पण ते जपून करावेत. मे ते जूनपर्यंत चांगल्या यात्रेचे योग तुम्हाला आहेत. तर उपाय काय आहे? काही जर तुम्हाला आरोग्याच्या समस्या किंवा काही अडचणी तुमच्या आयुष्यात उद्भवल्या तर अशा व्यक्तींनी दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा, तुम्हाला नक्कीच याचा चांगला लाभ होईल. यानंतरची पुढची रास आहे सिंह रास. यावर्षी सर्वांगीण विकास होईल. धनप्राप्तीसोबतच यश आणि प्रतिष्ठा प्राप्त होईल. एप्रिलनंतर झपाट्याने धनवृद्धीचे प्रमाण वाढेल. सप्टेंबर महिन्यात खर्च वाढेल. ऑक्टोबरनंतर रिअल इस्टेट किंवा घर खरेदीत गुंतवणूक तुम्ही करू शकता. पंधरा जानेवारी ते पंधरा मार्च या काळामध्ये कमाई आणि खर्चाचा ताळमेळ तुम्ही साधाल. मुलांच्या शिक्षणासाठी होणारा खर्च सकारात्मक दिशेने होईल. आरोग्याच्या बाबतीत सिंह राशीचं काय म्हणणं आहे ते बघूया. तर तुमचं आरोग्य उत्तम राहील. ब्लड प्रेशर आणि पोटाच्या विकारांनी तुम्ही त्रस्त होऊ शकता, तेव्हा काळजी घेणं खूप आवश्यक आहे. श्री आदित्य हृदय स्तोत्रम पठण केल्यामुळे रोगांपासून मुक्ती मिळेल आणि सुखी जीवनाची वाटचाल तुमची सुरू राहील. उपाय काय करू शकता जर तुम्हाला आरोग्याच्या काही समस्या उद्भवल्या तर दर बुधवारी तुम्हाला गणपती मंदिरात किंवा गरजू व्यक्तींना गहू आणि उडीद दान करायचं आहे. शिक्षणाच्या बाबतीत सिंह राशीचं काय म्हणणं आहे ते बघूया. शिक्षण तसेच स्पर्धेमध्ये तुम्हाला यश मिळेल. ऑक्टोबरनंतर परदेशी जाण्याचा योग तुम्हाला येईल. पैसे मिळतील, पण फेब्रुवारीपर्यंत तुम्ही खर्चाने हैराण व्हाल. मुलांच्या यशाने आनंद होईल. राजकारण तसेच प्रशासकीय क्षेत्रामध्ये असणाऱ्यांना यंदा भरपूर लाभ होतील. वरिष्ठांचे सहकार्य आणि मोठ्या नेत्यांचा आशीर्वाद मिळेल. तर यावर उपाय काय? जर तुम्हाला या शिक्षणाच्या संबंधित किंवा तुम्ही करत असलेल्या कामामध्ये काही अडचणी आल्या तर त्यावर उपाय म्हणून तुम्ही गायत्री मंत्राचा दररोज जप करत राहायचा आहे. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. वैवाहिक जीवनाबद्दल जाणून घेऊया सिंह राशीचं काय म्हणणं आहे. प्रेमामध्ये तुम्ही रोमॅन्टिक व्हाल. अविवाहितांसाठी मार्च नंतरचा काळ अनुकूल आहे. सिंह राशीच्या व्यक्तींचं वैवाहिक जीवन कसं राहील याबद्दल जाणून घेऊया. अविवाहितांसाठी मार्च नंतरचा काळ अनुकूल आहे. ज्यांचं लग्न झालेलं आहे अशा व्यक्ती प्रेमामध्ये विश्वासाला पात्र ठरतील. तुम्ही एखाद्यावर प्रेम करता तेव्हा मनापासून करता, तेव्हा तुमच्या साथीदाराकडून जोडीदाराकडून भेटवस्तू आणि भटकंतीचा आनंद यावर्षी तुम्हाला नक्कीच मिळेल. वैवाहिक जीवन सुखी राहील. तरुणांनी प्रेमामध्ये अतिरेक टाळा. कोणत्याही परिस्थितीत भावनिक निर्णय घेतल्यामुळे तुम्हाला त्रास होईल.
उपाय काय आहे यावर ते सांगते. तर तुम्हाला श्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. यानंतरची पुढची रास आहे कन्या रास. या वर्षात आर्थिक प्रगती होईल. मार्चपर्यंत आरोग्यावर भरपूर पैसा खर्च होईल. एप्रिल ते ऑगस्ट आणि नंतर ऑक्टोबर ते वर्षाच्या अखेरपर्यंत पैशाची आवक चांगली होईल. यावर्षी तुम्हाला अनेक वर्षांपासून अडकलेले पैसे मिळू शकतात, तर कधीकधी तुमचे खिसे पूर्णपणे रिकामेसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला सावध राहायचं आहे. आरोग्याच्या बाबतीत कन्या राशीचं काय म्हणणं आहे ते सांगते. आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष संमिश्र स्वरूपाचं राहील, तेव्हा काळजी घ्या. विशेषतः पंधरा मार्च ते पंधरा मे या कालावधीमध्ये तुम्हाला सतर्क राहावं लागेल. त्वचा आणि पोटाच्या विकारांमुळे समस्या निर्माण होतील. तर यावर उपाय आहे भगवान शिवशंकरांचा रुद्राभिषेक करायचा आहे, जो तुम्ही मंदिरात जाऊन सुद्धा करू शकता. तुमच्या घरी तुमच्या देव्हाऱ्यामध्ये शिवलिंग असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. नसेल तर तुम्ही ते खरेदी करा आणि एखाद्या सोमवारी तुमच्या देवघरामध्ये ते स्थापन करा. त्याचबरोबर वेळोवेळी गरिबांना अन्नदानसुद्धा करत राहा. शैक्षणिक बाबतीत जाणून घेऊया. शैक्षणिक आणि स्पर्धेच्या दृष्टिकोनामधून हे वर्ष चांगलं असेल. मुलाला मिळालेल्या यशामुळे तुमचं मन प्रसन्न राहील. वृषभ किंवा तूळ राशीची व्यक्ती तुम्हाला खूप साथ देईल. टेक्निकल आणि मॅनेजमेंट क्षेत्रातील विद्यार्थ्यांना फायदा होईल. परदेश दौरासुद्धा होऊ शकतो. उपाय काय आहे? जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहेत आणि ज्यांची रास कन्या आहे तर त्यांनी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. वैवाहिक जीवनाबद्दल सांगते. वैवाहिक जीवन तसेच प्रेम जीवनासाठी हे वर्ष चांगलं आहे. प्रेमामध्ये तुम्हाला यश मिळेल. तुमच्या जोडीदारावर तुम्ही जीवापाड प्रेम कराल आणि विवाहासाठी पात्र असलेल्या लोकांचा विवाह होईल. उपाय आहे श्री विष्णूची तुम्हाला पूजा करायची आहे, तसेच गरजूंना अन्नदानसुद्धा करत राहायचं आहे. यानंतरची पुढची रास आहे तूळ रास. नवीन वर्ष दोन हजार चोवीस तुमच्यासाठी आर्थिक दृष्टिकोनातून उत्तम राहील. अनेक वर्षांपासून रखडलेली कामं पूर्ण होतील. हे वर्ष नव्या उमेदीचं आणि लाटेचं आहे. या वर्षात अनेक मनोरंजक सहलींचं आयोजन तुम्ही कराल. एकंदरीत हे वर्ष ऐश्वर आणि समृद्धीचं असेल. यावर्षी तुमचे अत्यंत महत्त्वाच्या लोकांशी संबंध वाढतील, याचा तुम्हाला फायदा होईल. सामाजिक प्रतिष्ठा वाढण्यासोबतच तुम्हाला यावर्षी मोठा पुरस्कारसुद्धा मिळू शकतो. आरोग्याच्या बाबतीत तूळ राशीचं काय म्हणणं आहे ते सांगते. आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष तुमच्यासाठी संमिश्र असेल, तेव्हा काळजी घ्या. ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये आजारपणावर खर्च होईल. कोणतीही अनुचित घटना घडणार नाही. रक्तदाब आणि मधुमेहाचे जे काही रुग्ण आहेत त्यांनी या वर्षात एकंदरीत सावध राहायचं आहे. त्याचबरोबर यावर एक उपाय म्हणून तुम्ही गरजू व्यक्तीला कपडे आणि अन्नसुद्धा दान करू शकता. एखाद्या गरजू व्यक्तीला जेव्हा आपण अन्नदान किंवा कपड्यांचं दान करतो तर त्या व्यक्तीचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो किंवा एखाद्या मुक्या जीवाला आपण काही अन्नदान करतो तर तो प्राणी किंवा तो जीवसुद्धा आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतो. तेव्हा असे साधे साधे उपाय तुम्ही करू शकता. पैशाचं शक्यतो दान कुठेही करू नका, ज्याला खरंच अन्न पाण्याची गरज आहे अशा ठिकाणी तुम्ही दान करू शकता. शिक्षणाच्या बाबतीत तूळ राशीचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊया. शिक्षण आणि नोकरीच्या दृष्टीने हे वर्ष चांगलं राहील. स्पर्धेमध्ये यश मिळेल. राजकारणात असणाऱ्या लोकांना खूप यश यावर्षी मिळू शकतं. प्रशासकीय अधिकाऱ्यांना कीर्ती आणि प्रतिष्ठा मिळेल. नोकरीत प्रगती तुम्ही करू शकाल. त्याचबरोबर ऑगस्टनंतर परदेश दौरासुद्धा बऱ्याच जणांचा होऊ शकतो की ज्यांची रास तूळ आहे. उपाय काय आहे ते सांगते. तर तुम्हाला जर कधी तुमच्या शिक्षणाच्या बाबतीत, तुमच्या नोकरीच्या बाबतीत काही अडचणी आल्या तर दररोज तुम्ही श्री आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करू शकता किंवा मग आत्तापासूनच दररोज तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमच्या दिनक्रमामध्ये सूर्यदेवांना अर्घ्य देणं चालू केलं तर त्याचासुद्धा तुम्हाला भरपूर फायदा होईल. वैवाहिक जीवनात तूळ राशीच्या लोकांसोबत काय होऊ शकतं किंवा काय लिहिलेलं आहे राशीमध्ये ते सांगते. नवीन वर्ष प्रेमामध्ये यश मिळवून देणारं असेल. वैवाहिक जीवनासाठी देखील हे वर्ष लाभदायक आहे. तुम्हाला तुमच्या सासू सासऱ्यांकडून चांगल्या प्रतिक्रिया ऐकायला मिळतील ज्या याच्या अगोदर कधीही ऐकायला मिळाल्या नव्हत्या. जीवनसाथीच्या आरोग्याबाबत जागरूक राहा. दूरचा धार्मिक प्रवासाचा सुखद योगायोग तुमच्यासोबत घडू शकतो. उपाय आहे, प्रत्येक सोमवारी भगवान शिवशंकरांना दुधाचा किंवा गंगाजलाचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. यानंतरची पुढची रास आहे वृश्चिक रास. हे वर्ष तुम्हाला चांगली कमाई करून देईल. तुम्ही भरपूर पैसा कमवाल आणि चांगल्या कामात खर्च कराल. तुम्ही जमीन किंवा फ्लॅट खरेदी करू शकता. धनु किंवा मीन राशीची व्यक्ती तुम्हाला खूप मदत करेल. मेष आणि कर्क या राशीचे लोक तुमचे नवीन व्यवसाय भागीदार बनू शकतात, त्यामुळे तुम्हाला त्याचे फायदेच होतील. मार्च ते मे हा जो काही महिना आहे, मार्च ते मे महिन्याचा जो काही कालावधी आहे तर या महिन्यामध्ये शेअर्स आणि रिअल इस्टेटीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी कालावधी तुमच्यासाठी चांगला ठरेल. ऑक्टोबर ते डिसेंबरपर्यंत पैसा खेळता राहील. जानेवारी ते फेब्रुवारी हा काळ थोडासा खर्चिक राहील. आरोग्याच्या बाबतीत वृश्चिक राशीचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊया. आरोग्याच्या दृष्टीने वृश्चिक राशीच्या लोकांनी सावध राहायचं आहे, कारण त्यांच्यासाठी सुद्धा हे व वर्ष संमिश्र स्वरूपाचं आहे. पोटाच पोटाचे विकार, रक्ताचे विकार, रक्तदाब यासारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. तर यावर उपाय म्हणून दर मंगळवारी मसूर आणि गव्हाचं दान तुम्हाला गणपती मंदिरात करायचं आहे किंवा कोणत्याही एखाद्या देवाच्या मंदिरात केलं, गरजूंना ते तुम्ही दान केलं तरीसुद्धा कुठे बिघडणार नाही. हनुमान बाहुक पठण केल्यामुळे तुम्हाला शारीरिक कष्टातून मुक्ती मिळून आरोग्य आणि आनंद मिळेल. मार्च ते मे आणि नंतर सप्टेंबर महिन्यामध्ये तुमच्या आरोग्याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे.
वृश्चिक राशीच्या लोकांचं वैवाहिक जीवन कसं असेल याबद्दल जाणून घेऊया. या वर्षामध्ये वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुमच्या जोडीदाराचं पूर्ण प्रेम आणि पाठबळ तुम्हाला जीवनातील तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी मदत करेल. मुलांना यश मिळेल आणि मुलांच्या विवाहाच्या मार्गात येणारे अडथळे यावर्षी संपतील. प्रेमाचे रूपांतर विवाहात होईल. तुम्हाला रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. काही उपाय वैवाहिक जीवनातील म्हणजे ज्यांचं वैवाहिक जीवन चांगलं जावं किंवा ज्यांचा विवाह जमत नाही अशा वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी सांगते. तर त्यांनी रामचरित मानसचं पठण करायचं आहे किंवा पाठ एखादा का होईना वर्षातून सहा महिन्यातून केला तरीसुद्धा चालणार आहे. यानंतरची पुढची रास आहे धनुरास. वर्षाचा पूर्वार्ध म्हणजे वर्षाचा जो सुरुवातीचा कालावधी आहे तो आर्थिक दृष्टिकोनातून खूप चांगला जाईल. रखडलेली कामं पूर्ण होतील. त्याचबरोबर तुम्ही ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान मालमत्ता खरेदी करू शकतात. कर्क किंवा सिंह राशीच्या व्यक्तीकडून तुम्हाला मदत होईल. रिअल इस्टेट आणि शेअर्समध्ये पैसे गुंतवणूक कराल. सासरच्या लोकांकडून फायदा होईल. तुमच्या मुलांच्या यशाने तुम्ही आनंदी व्हाल. मार्चपर्यंतच्या काळात तुमचा खर्च वाढेल. ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबरपर्यंत तुम्हाला एखादं मोठं बक्षीससुद्धा मिळू शकतं किंवा तुम्हाला तुमच्या कामाची पोचपावती नक्कीच मिळेल. आता धनुराशीचं आरोग्य काय म्हणतंय ते सांगते. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे वर्ष तुम्हाला अतिशय चांगलं राहील, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. पण मार्च ते सप्टेंबर या कालावधीमध्ये तुम्हाला लघवी आणि पोटाचे आजार होऊ शकतात, त्यामुळे थोडीफार काळजी तुम्हाला घ्यायची आहे. ऑक्टोबर नंतरचा काळ चांगला आहे. दर बुधवार आणि गुरुवार या दिवशी तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. महिला महिला असतील, पुरुष असतील किंवा शाळकरी मुलं मुली की ज्यांची रास धनु आहे अशा सर्वांनी. त्याचबरोबर तुम्ही गुरुवारच्या दिवशी गाईला हिरवा चारा किंवा पालकाची भाजी खायला देऊ शकतात आणि दर बुधवारी आणि गुरुवारी तुम्हाला गाईला केळीसुद्धा खाऊ घालता येईल. यानंतर धनुराशीचं वैवाहिक जीवन काय म्हणतंय याबद्दलची माहिती जाणून घेऊया. नवीन वर्षात वैवाहिक जीवन आनंदी राहील. फेब्रुवारी ते सोळा एप्रिल दरम्यान जीवन साथीदाराला आरोग्यासंबंधी काही समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. यामध्ये एखाद्याची पत्नीसुद्धा असू शकते, एखाद्याचा पतीसुद्धा असू शकतो. ऑक्टोबरपासून अनुकूल काळ असल्यामुळे आरोग्यविषयक समस्या दूर होतील. तर काही उपाय तुम्हाला सांगते. तुम्हाला भगवान शिवशंकरांना रुद्राभिषेक करायचा आहे कोणत्याही सोमवारी किंवा वर्षभरात तुम्हाला जितके सोमवार शक्य होतील तितक्या सोमवारी तुम्ही भगवान शिवशंकरांना रुद्राभिषेक किंवा जलाभिषेक करू शकता. शिक्षणासाठी पैसा, संतती, त्याचबरोबर यावर्षी मार्च ते मे पर्यंत तुम्हाला काहीसा खर्च वाढणार आहे. मग तो संततीच्या रूपात असू शकतो किंवा शिक्षणाच्या रूपात असू शकतो. तर अशा पद्धतीने तुमचा खर्च थोडासा वाढेल, पण काळजी करण्याची गरज नाही, तेवढे कष्टसुद्धा तुम्ही तुमच्या कामात घेऊ शकता. भावाच्या मदतीने काही मोठे सरकारी काम तुमचे पूर्ण होतील. यानंतरची पुढची रास आहे मकर रास. आर्थिक दृष्टिकोनातून हे वर्ष भरभराटीचं आहे. फेब्रुवारीपर्यंत तुमची खर्चात वाढ होईल. मार्च ते जूनपर्यंत वर्षानुवर्ष जे काही तुमचं प्रलंबित असलेलं काम आहे, म्हणजे एखादं काम रखडलेलं असेल तर ते सुद्धा पूर्ण होऊन जाईल. ऑक्टोबर ते डिसेंबरपर्यंत मोठा फायदा होईल, धनलाभ होईल, म्हणजे तुमची जी काही पैशाची चणचण असेल तर ती सुद्धा मिटून जाईल. मालमत्ता तुम्ही खरेदी करू शकता. एप्रिल ते जून या कालावधीमध्ये मुलांच्या शिक्षणासाठी पैसा खर्च होईल. मुलाच्या यशाने तुमचं मन प्रसन्न राहील. यानंतर आरोग्याच्या दृष्टीने मकर राशीचं काय म्हणणं आहे? आरोग्याच्या दृष्टिकोनातून मकर राशीला हे वर्ष फारसं चांगलं नाही. श्वसन आणि पोटाशी संबंधित आजार संभवतात, त्यामुळे विशेष काळजी घेण्याची गरज आहे. मार्च ते सप्टेंबरपर्यंत आरोग्याशी संबंधित कोणतीही समस्या तुम्हाला त्रासदायक ठरू शकते. यावर उपाय म्हणून तुम्ही प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाला थोडंसं जल अर्पण करू शकता किंवा मग एखाद्या लोखंडी भांड्यामध्ये थोडंसं दूध आणि पाणी मिक्स करून आणि त्यामध्ये जर चिमूटभर साखर मिक्स केली तर अशा पद्धतीचं जे काही जल आहे किंवा अशा पद्धतीचं जे काही द्रव्य आहे ते तुम्ही पिंपळाच्या झाडाला अर्पण करा आणि तिथे दिवासुद्धा लावायचा आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा पिंपळाच्या झाडाला लावल्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारचे लाभ आपल्याला होऊ शकतात आणि आपल्या अडचणीतून सुद्धा आपल्याला लवकरच मुक्ती मिळते. यानंतर मकर राशीचं वैवाहिक जीवन काय म्हणतंय याबद्दल जाणून घेऊया. यावर्षी तुमचं वैवाहिक जीवन खूप आनंदी असेल, पण फेब्रुवारी ते एप्रिलपर्यंतचा काळ तुमच्या जोडीदाराला शारीरिक त्रास देऊ शकतो. अविवाहित लोकांचंही लग्न यावर्षी होईल, प्रेमामध्ये यश मिळवून देईल. त्याचबरोबर राग आणि अहंकार हे प्रेमाचे शत्रू आहेत, त्यामुळे तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. तुम्ही रागावर नियंत्रण ठेवण्याची सुद्धा हीच वेळ आहे. उपाय काय करू शकता? ज्यांना खूप राग येतो किंवा ज्यांचं एखाद्या व्यक्तीवर प्रेम आहे पण अहंकार आडवा येतो, तर अशा व्यक्तींनी हनुमानजींची पूजा करावी, भगवान शिवशंकरांची दर सोमवारी उपासना करावी, महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर गरिबांना अन्न आणि वस्त्र दान केल्यामुळे सुद्धा विशेष लाभ होतील. यानंतरची पुढची रास आहे कुंभ रास. हे वर्ष आर्थिकदृष्ट्या तुमच्यासाठी चांगलं आहे. स्थावर आणि जंगम मालमत्ता वाढेल. मार्च ते सप्टेंबर आणि नंतर ऑक्टोबर ते डिसेंबरपर्यंत आर्थिक उत्कर्ष होईल. जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये थोडा खर्च होईल. हे वर्ष राजकारणात कार्यरत असलेल्या लोकांसाठी यश आणि प्रतिष्ठा प्राप्त करून देणारं ठरेल. मोठ्या नेत्यांसोबत चांगले संबंध असल्यामुळे तुम्हाला नक्कीच लाभ होईल. प्रशासकीय सेवेशी निगडीत लोकांसाठी हे वर्षसुद्धा खूप चांगलं आहे की ज्यांची रास कुंभ आहे.
आरोग्याच्या दृष्टीने कुंभ राशीचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊया. तर कुंभ राशीच्या व्यक्तींनी सावध होण्याची हीच वेळ आहे, कारण आरोग्याच्या तुमच्या कुरबुरी वाढतील. हनुमान भक्त तुम्ही जर बनलात तर आरोग्याच्या समस्यासुद्धा कमी व्हायला मदत होईल. बजरंग बाणाचं पठण तुम्ही करू शकता. एखाद्या शंकराच्या देवळाजवळ पिंपळ किंवा बेलाचं झाड तुम्ही लावू शकता. हाडांच्या समस्या आणि रक्तदाबामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. यावर उपाय म्हणून तुम्ही गरिबांना अन्न आणि वस्त्राचं दान करू शकता. शिक्षणाच्या बाबतीत कुंभरास काय म्हणते? शिक्षण आणि स्पर्धेमध्ये यश मिळेल. स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करत असलेल्या लोकांसाठी हे वर्ष यशदायक ठरेल. तांत्रिक किंवा व्यवस्थापन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना यश मिळेल. विद्यार्थ्यांचा परदेशात जाण्याचा योग आहे आणि यावर उपाय किंवा तुम्हाला जर या गोष्टींमध्ये काही अडचणी आल्या किंवा मग आपण म्हणतो ना की शिक्षणाच्या संबंधित जे लोक आहेत तर त्यांनी काय सेवा केल्या पाहिजेत, तर त्यांनी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. बऱ्याच राशींसाठी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं अतिशय फायदेशीर ठरणार आहे. कुंभ राशीचं वैवाहिक जीवन चांगलं असेल. मुलांच्या लग्नामध्ये येणारे अडथळे दूर होतील. प्रेमाच्या नात्यातला विश्वास आणि खरेपणा जपून ठेवा. प्रेमामध्ये विश्वास आणि समर्पणाला खूप महत्त्व आहे. पार्टनरसोबत नेहमी खरं बोला. रागामुळे तुमच्या प्रेमात अडथळे निर्माण होऊ शकतात. यावर्षी तुम्हाला अनेक संधी प्राप्त होणार आहेत. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढणार आहेत. त्याचबरोबर धनप्राप्ती आणि पुरस्कार प्राप्तीचे सुद्धा तुम्हाला योग आहे. म्हणजे जर तुम्ही एखाद्या क्षेत्रामध्ये कार्यरत असाल तर त्यामध्ये तुम्हाला एखादा पुरस्कार सुद्धा मिळू शकतो किंवा तुमची आर्थिक भरभराट सुद्धा होऊ शकते. उपाय काय आहेत? वैवाहिक जीवन ज्यांचं सुरू आहे अशा कुंभ राशीच्या व्यक्तींनी भगवान शंकरांची आणि मारुतीची सोमवार, मंगळवार किंवा शनिवार अशी उपासना करायची आहे. म्हणजेच भगवान शंकरांची सोमवारी आणि हनुमानजींची तुम्ही मंगळवारी किंवा शनिवारी उपासना करू शकता. शेवटची रास आहे मीन रास. यावर्षी तुमचे धनप्राप्तीचे योग आहेत. तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होईल. रिअल इस्टेट आणि शेअर इन्व्हेस्टमेंटसाठी हे वर्ष योग्य आहे. त्याचबरोबर मार्चपर्यंत पैसे जास्त खर्च होतील. मे ते सप्टेंबर, त्यानंतर ऑक्टोबर ते डिसेंबरपर्यंत आर्थिक भरभराट होईल. यावर्षी तुम्हाला एखादा मोठा पुरस्कार देखील प्राप्त होईल. मुलांच्या शिक्षणासाठी मे ते जूनच्या काळात पैसे खर्च होतील. यानंतर आरोग्याच्या दृष्टीने मीन राशीचं काय म्हणणं आहे ते बघूया. आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष खूप चांगलं आहे. मार्च ते सप्टेंबरपर्यंत आरोग्याच्या समस्या जाणवू शकतात, पण काळजी करण्याची विशेष गरज नाही. श्वसनाचा विकार असलेल्यांनी सावधगिरी बाळगावी. जानेवारी ते मार्चपर्यंतचा काळ फारसा चांगला नाही. बी पी आणि मधुमेहाच्या रुग्णांनी सुद्धा सावध होण्याची गरज आहे. उपाय काय आहे ते सांगते. राहू आणि शनिदेवाशी निगडीत द्रव्यांचं तुम्ही बुधवारी आणि शनिवारी दान करू शकता. मंगळ ग्रहाशी संबंधित गोष्टींचं प्रत्येक मंगळवारी तुम्ही दान करू शकता.
जसं की मसूर डाळ असेल किंवा जे काही लाल रंगाचे पदार्थ येतात ते सुद्धा तुम्ही दान करू शकतात. शिक्षणासंबंधित शिक्षण आणि स्पर्धेच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळेल. परदेश गमनाचे योग आहेत. यावर्षी तुमच्या धार्मिक यात्रासुद्धा होऊ शकतात. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळेल. राजकारणातील तज्ज्ञसुद्धा यशस्वी होतील. आणि उपाय काय करू शकता तर भगवान विष्णूंची सेवा उपासना तुम्ही वाढवू शकता. विष्णू सहस्त्रनामाचं पठण तुम्हाला चांगले लाभ देतील आणि अन्नवस्त्राचं तुम्हाला दान करत राहायचं आहे. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाराही राशींचं वार्षिक राशी भविष्य सांगितलं आणि त्यानुसार काही उपायसुद्धा सुचवलेले आहेत. तर आशा करते प्रत्येकाला आपल्या राशीचं राशी भविष्य कळलेलं असेल. तर व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट्स करून कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.